मिनिस्टर आहेत धर्मराव बाबा आत्राम यांच्या मंत्रालयाने अन्न औषध प्रशासनाशी संबंधित वेगवेगळ्या कंपन्यांना सर्टिफाईड केलं पाहिजे. या कंपन्यांना सर्टिफाईड केलं कुणी? अन्न औषध प्रशासन मंत्रालयाने. आणि या सगळ्या सर्टिफाईड झालेल्या कंपन्यांनी पुढे टेंडर मागण्याचं धाडस केलंय ते तानाजी सावंतांकडे. म्हणजे मूळ जर धर्मराव बाबा आत्रामांच्या मंत्रालयाने, तत्कालीन मंत्री असणाऱ्या अन्न औषध प्रशासन मंत्र्यांच्या खात्याने जर या कंपन्यांना सर्टिफाईड केलं नसतं तर पुढे या कंपन्या टेंडर मागण्यासाठी एलिजिबल राहिल्या नसत्या. टेंडर मागायला त्या एलिजिबल होतात कारण अन्न औषध प्रशासन मंत्रालय त्यांना ते सर्टिफाईड करतात. सर्टिफाईड करताना अन्न औषध प्रशासन मंत्रालयाने संबंधित कंपन्यांचं खरंच ते त्यांचं जिओग्राफिकल लोकेशन आहे का, कोणती औषधं बनवतात, त्यांच्याकडे दर्जा आहे का, त्यांची कंपनी नेमकी किती टर्नओव्हरची आहे, किती कामगार काम करतात, कोणत्या पद्धतीने औषध निर्माण केलं जातं, कंटेंट काय आहे, याची कुठलीही शहानिशा केली नाही. ही शहानिशा केली नाही हे मी जबाबदारीने का सांगू शकते, कारण अंबाजोगाई पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल झालेली आहे त्या तक्रारीमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की संबंधित कंपन्यांचा पत्ताच उपलब्ध नाहीये. संबंधित कंपन्यांच्या जाहिरातीच्या फक्त फोन नंबरवर आम्ही नोटीस पाठवली आहे आणि त्यांचं सुद्धा उत्तर हे फोन नंबरवरच आलेलं आहे. म्हणजेच या कंपन्यांची कुठलीही उपलब्धताच नाही, फक्त कागदावर तयार झालेली कंपनी, ज्या कंपन्यांनी गोळ्या औषधं पुरवली. जेव्हा आम्ही अधिष्ठात्यांना विचारतोय अंबाजोगाईतल्या की ही औषधं कशी पुरवली, तर ते सांगतात विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांची कंपनी आणि काबीज जेनरिक ही गुजरातवाली कंपनी, त्याच्यातली गुजरातची जी कंपनी आहे ती कंपनी तर स्वतःची औषधच बनवत नाही, ती अजून दुसऱ्याच कोणाकडून तरी खरेदी करते. इतका भोंगळ कारभार जर आरोग्य खात्याकडून होत असेल तर ही महाराष्ट्रातल्या रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा अत्यंत अचाट प्रयोग तत्कालीन मंत्री तानाजी सावंत यांनी राबवला. आता पुन्हा नव्याने सरकार उपस्थित झालंय. आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये या सगळ्या प्रकरणाला धसास लावण्यासाठी लक्षवेधी तर मांडूच मांडू. आता आम्ही पुन्हा त्यांना प्रश्न विचारलेला आहे की जर त्यांच्या म्हणण्यानुसार जुलैमध्ये ही खरेदी केली गेली आणि जुलैमध्ये जर त्यांनी साधारणतः 23 लाख वगैरे गोळ्या जर खरेदी केल्या आहेत तर त्या गोळ्या जर ऑक्टोबरपर्यंत संपल्या तर ऑक्टोबर नंतरच्या गोळ्या कुणाकडून खरेदी केल्या, कारण ऑक्टोबर ते डिसेंबर आता 3 महिन्याच्या गोळ्या कुठून खरेदी केल्या, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या गोळ्या आम्ही डीपीडीसी मार्फत केल्या. डीपीडीसीला चेअरपर्सन कोण, तर पालकमंत्री आहे.
DPDC मार्फत ज्या गोळ्या खरेदी केल्या त्या कुठून आल्या, त्यावर अधिष्ठाता सांगतात की त्याही गोळ्या आम्हाला पुन्हा गुजरातच्याच कंपनीतून आलेल्या आहेत, पण गुजरातच्या कंपनीचा पत्ता उपलब्ध नाही. गोळ्या काय होत्या तर पॅरासिटेमॉलच्या नावाखाली निव्वळ पांढरी पिठाची गोळी बनवल्यासारखी गोळी दिली. अजिथ्रोमायसिन ही अत्यंत महत्वाची गोळी जी फुफ्फुस किंवा कानासारख्या विकारांच्या संसर्गावर दिली जाणारी गोळी आहे. या गोळीमध्ये जो महत्वाचा पोटॅशियमशी संबंधित कंटेंट असायला हवा तो कंटेंटच या गोळीमध्ये नव्हता. एवढं गंभीर प्रकरण असताना सुद्धा पुन्हा त्यांच्याचकडून गोळ्या मागवण्याचा प्रकार जर तात्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी केला असेल आणि याला सर्टिफाईड करणारं FDA ministry तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, तर या दोनही लोकांवर फसवणुकीच्या अंतर्गत कलम 420 नुसारचे गुन्हे का दाखल केले जाऊ नयेत? या सगळ्या प्रकरणामध्ये अधिष्ठात्यांची सुद्धा जबाबदारी असते की अधिष्ठात्यांनी संबंधित औषध पुरवठा जरी त्यांच्याकडून आला, एकदा कळलं की औषधं बनावट आहेत तर पुन्हा त्यांच्याकडूनच औषधं घेतली जाऊ नयेत. या संदर्भातला पत्रव्यवहार अधिष्ठात्यांनी खरं तर थेट आरोग्य मंत्रालय आणि त्याची सीसी कॉपी एखादी मुख्यमंत्र्यांना पाठवावी, पण अधिष्ठाता असं सांगतात की आम्हाला तसे अधिकार नाहीत, आमचे अधिकार आयुक्तांपुरते मर्यादित आहेत. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आयुक्त यांच्या प्रभावाखाली काम करणारे अधिष्ठाता हे सगळेच लोक आरोग्य मंत्र्यांच्या वर जाऊ शकत नाहीत आणि आरोग्यमंत्री स्वतःची मनमानी केल्याशिवाय थांबत नाही. आता आमची पुढची मागणी अशी राहील की याच्या जर डिपार्टमेंटल चौकशी हा एक चौकशीचा फार्स केला जाणार असेल तर तो चौकशीचा फार्स आम्हाला मान्य नाही, कारण डिपार्टमेंटल चौकशीमध्ये पुन्हा आयुक्त कुणाला तरी नेमणार किंवा मुख्य संचालक त्यांच्या डिपार्टमेंटच्या माणसाला नेमणार, तर मुख्य संचालक आयुक्त यांची जी एक मोठी चेन तयार झालेली आहे या चेनमध्ये आरोपी वाचण्याची शक्यता जास्त आहे. सबब जर याचा खरंच निष्पक्ष सगळा तपास करायचा असेल तर हे सगळं प्रकरण हे बाह्य यंत्रणेकडे सोपवलं जावं. जे या प्रक्रियेशी संबंधित नसणारे अधिकारी आहेत, विभागाच्या बाहेरच्या लोकांना याची चौकशी करायला लावावी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त औषध बनवणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल करून उपयोग नाही, तर या सगळ्यांमध्ये अक्षम्य हलगर्जीपणा करणारे तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि तात्कालीन आरोग्य मंत्री तानाजी सावंत या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल करावे. किंबहुना आता जी अस्तित्वात असणारी जी FIR आहे, या FIR मध्ये पुरवणी जबाब नोंदवत या दोनही तात्कालीन मंत्र्यांची नावं सह आरोपी म्हणून त्याच्यात समाविष्ट करण्यात यावी, यासाठी म्हणून न्यायालयीन पाठपुरावा हा आम्ही स्वतः पक्षाच्या वतीने करणार आहोत. ही माहिती देण्यासाठीच आपल्या सगळ्यांना इथे बोलावलं. या संबंधाने असणारे सगळे डॉक्युमेंट आज आम्ही अधिष्ठाता धपाटे यांच्याकडून हस्तगत केलेले आहेत. यावर आम्ही आमची दोनही पातळीवरची लढाई लढणार आहोत. सभागृहाच्या आत हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा तर मांडला जाईलच, पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा रस्त्यावरची लढाई सुद्धा या संबंधाने आम्हाला गरज पडली तर लढावी लागेल आणि ती लढण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत.
ताई, थोडक्यात एक हिंदीमध्ये बाईट हवाय की तुम्ही नेमकी काय मागणी करताय आरोग्यमंत्री आणि धर्मराव बाबा आत्राम यांच्या संदर्भात 1 ते 1.5 मिनिटामध्ये हवंय, नेमकी काय मागणी केली तुम्ही?
जिस तरह से अन्न औषधि प्रशासन मंत्रालय जो होता है, किसी भी तरह की अगर औषधि निर्माण करनी है तो उसके लिए पहले उस कंपनी को प्रमाणित करने वाला जो प्रमाण पत्र है वह फूड एंड ड्रग्स डिपार्टमेंट देता है. फूड एंड ड्रग्स डिपार्टमेंट के उस वक्त के जो मंत्री महोदय है वह धर्मराव बाबा आत्राम है, जिनकी मिनिस्ट्री ने इन कंपनियों को सर्टिफाइड किया हुआ है, लेकिन यह कंपनियां कहीं है ही नहीं, ऐसा अब इंक्वायरी में सामने आ रहा है. तो पहले जो जिम्मेदार है वह अन्न औषध प्रशासन है, जिन्होंने पूरी जांच किए बिना इन कंपनियों को प्रमाणित किया और ऐसी प्रमाणित की कंपनियों से ड्रग्स की खरीदारी करना यह हेल्थ मिनिस्ट्री ने काम किया, किंतु हेल्थ मिनिस्ट्री ने जो चेक करना चाहिए था, जो वेरीफाई और क्रॉस चेक करना था, वो क्रॉस चेक नहीं किया था, जिसकी बदौलत ना सिर्फ अंबाजोगाई में बल्कि पूरे महाराष्ट्र में 50 लाख से अधिक टैबलेट अजिथ्रोमाइसिन, पैरासिटामोल और अलग दो कंटेंट है जिनकी नकली दवाइयां यहां पर डिस्ट्रीब्यूट की गई. यह एक तरह से लोगों के जान माल को नुकसान पहुंचा सकती थी. इसलिए हमारी पार्टी की ओर से मांग है कि हम आने वाली अधिवेशन में, सर्दियों का जो अधिवेशन होगा उसमें तो यह मुद्दा उठाएंगे ही, लेकिन हमारा कहना है कि अंबाजोगाई पुलिस स्टेशन में जो FIR दर्ज हुई है उस FIR में ना सिर्फ इस औषधि बनाने वाली कंपनियों को आरोपी बनाया जाए, बल्कि अन्न औषध प्रशासन मंत्रालय के तत्कालीन मंत्री महोदय धर्मराव बाबा आत्राम और आरोग्य मंत्रालय के तत्कालीन मंत्री तानाजी सावंत, इन दोनों को भी आरोपी बनाया जाए. इसके लिए जरूरत पड़े तो हम हाउस के अंदर की तो लड़ाई लड़ेंगे ही, लेकिन हाउस के बाहर भी हम यह लड़ाई बरकरार रखेंगे.
एक हिंदीमधला बाईट होता ना, तोच आम्हाला कट करता येत नाही. ताई, स्पेसिफिक तुम्ही तानाजी सावंत आणि परत रेकॉर्डिंग करा.
हा,
हे नको करू, लाईव्ह होतं.
हो, रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग करा.
हो.
ताई, तुम्ही धर्मराव बाबा आत्राम जे अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री होते तत्कालीन आणि तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या संदर्भामध्ये मोठं वक्तव्य केलंय की त्यांचा सहभाग या सगळ्या प्रकरणामध्ये आहे असं आपलं म्हणणं आहे. तर काय सहभाग आहे असं वाटतं?
तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मंत्रालयाने जी टेंडर प्रक्रिया पारित केली आणि त्यानुसार जी बनावट औषधी खरेदी केली, ती ज्या कंपनीकडून खरेदी केली त्या कंपनींना सर्टिफाईड करण्याचं काम हे अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचं असतं. अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचे तत्कालीन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मंत्रालयाने कुठलंही क्रॉस चेक व्हेरीफाय न करता अशा कंपन्या अस्तित्वात आहेत की नाही हे न पाहता या कंपन्यांना सर्टिफाईड केलेलं आहे आणि त्या सर्टिफिकेशनच्या आधारावर पुढे तानाजी सावंतांनी त्याला कसलंही क्रॉस चेक न करता, विशेष म्हणजे जी पारंपरिक औषध खरेदीची प्रक्रिया होती ती प्रक्रिया बाजूला ठेवून एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण करून अन्न औषध प्रशासन खरेदी प्राधिकरणच्या वतीने औषधी खरेदी करणं ही तानाजी सावंतांची अक्षम्य चूक आहे. त्यामुळे अंबाजोगाईमध्ये जी तक्रार आता दाखल झालेली आहे या तक्रारीमध्ये फक्त त्या कंपन्यांच्याच संबंधाने तक्रार आहे. आमची अशी मागणी असेल की FIR मध्ये फक्त औषध विक्रेत्या कंपन्याच नाही तर या कंपन्यांना सर्टिफाईड करणारे धर्मराव बाबा आत्राम आणि या कंपनीकडून टेंडर पारित करून देणारे तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत या दोघांनाही सह आरोपी केलं जावं. यासाठी आम्ही दुहेरी लढाई लढणार. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहाच्या आत यावरती आमची लढाई चालू असेल तर गरज पडल्यास सभागृहाच्या बाहेर रस्त्यावरची लढाई सुद्धा आम्ही लढू आणि या दोनही व्यक्तींना नव्या मंत्रिमंडळात समाविष्ट केलं जाऊ नये ही सुद्धा आमची आग्रहाची मागणी असेल.